साधी माणसं या मालिकेच्या एक जूनच्या भागामध्ये सत्या म्हणतो, तुला मला काही सांगायचं नाही आहे ना, ठीक आहे मी निघतो, तू बस इथे तत पप्प करत. यावरती मीरा म्हणते, अरे ऐक ना, असं म्हणत मीरा त्याच हात घट्ट धरते आणि सत्या आणि मीरा ऑकवर्ड होऊन एकमेकांकडे पाहत बसतात. मीरा म्हणते, ते मला हे विचारायचं होतं की मी आईला दुकानात मदत करायला जाऊ का? म्हणजे मी नसते गेले, पण दोन दोन दुकानं आईला न सांभाळता येत नाही आहेत. ऊसाचं दुकान आणि त्यानंतर हे भा फुलांचं दुकान, हे दोन्ही दुकानं आईला सांभाळता येत नाहीत, त्यासाठी प्लीज मी आईची मदत करायला जाऊ का? म्हणजे तुम्हाला विचारूनच जाईन, काय म्हणायचं आहे तुम्हाला? यावरती सत्या म्हणतो, तू मला का विचारायला लागलेली आहेस? यावरती मीरा म्हणते, अहो तुम्ही नवरा आहात ना माझा. सत्या म्हणतो, हे बघ मला न सत्याच बोलत जा, हे नवरा वगैरे बोलून परवानगी वगैरे मागण्याचं काही कामच नाही आहे. मीरा विचार करते, नक्की हा काय बोलतोय, जाऊ का नको जाऊ, मला तर काही कळतच नाही आहे, हा मला काय सांगण्याचा प्रयत्न करतोय. सत्या म्हणतोय, तुझी आई आहे ना, तुला मदत करायची आहे, मला विचारायचं काम काय, असं सत्याचं म्हणणं असतं. इकडे तोपर्यंत निरूपा विचार करत असते, मी पंकजचा शोध तरी कसा घेऊ, म्हणजे हा मला काही फोन करत नाही, काही कळवत नाही आहे, काय करावं काय करावं, निरूपाला काहीच कळत नसतं. त्याच वेळेला तिच्या बहिणीचा तिला कॉल येतो आणि ती म्हणते, काय गं पंकजचा शोधा शोध लागला का? हातावरती हात धरून पंकजचा शोध लागेल का? जरा बाहेर पड आणि पंकजचा शोध घे. यावरती निरूपा म्हणते, हो आता मला तेच करायला लागणार आहे. असं म्हणत निरूपा पंकजचा शोध घेण्यासाठी बाहेर निघणार. तितक्यात आता मागून आई आवाज देते आणि आजी म्हणते, काय गं निरूपा आत्ता कुठे चाललीस? यावर निरूपा म्हणते, सासूबाई बाहेर जाणाऱ्या माणसाला कुठे जाते असं विचारू नको, हे तुम्हाला माहीत नाही आहे का? का मला मागून टोकलं? यावरती आजी म्हणते, मला माहिती आहे ना की बाहेर जाणाऱ्या माणसाला कुठे चाललीस काय चाललीस जाऊ नको असं बोलायचं नसतं. अगं पण ही आत्ताची हे आहे ना ती तशीच आहे, कारण खरं सांगू तर मी आत्ता चाललेली आहे गावाला. यावरती निरूपा म्हणते, काय आत्ता गावाला? यावरती आजी म्हणते, आत्ता नाही, लगेचच निघालेली आहे मी गावाला, त्यामुळे मी गावाला गेल्यानंतर जा मग तू बाहेर, तसंही बाहेर उन्हाळ्यालाच तुला जायचं असेल ना, असं म्हणत आजी आता निरूपाला चांगलाच धडा शिकवते. यावरती निरूपा म्हणते, विचार करते मनातल्या मनात, बरं आहे ही म्हातारी चालले तर बॅग तरी जाईल, पण हिला पण आत्ताच जायचं होतं, मला त्या पंकजला शोधायला बाहेर पडायचं होतं आणि ही म्हातारी पण ताबडतोब आत्ताच निघालेली आहे, काही कळतच नाहीये, पण जाऊ दे, एकदाची काही बॅग गेली ना की माझ्या डोक्याचा ताप तरी कमी होईल, असा विचार करत निरूपा आता मात्र जाण्याची वाट पाहत असते आजींच्या. तोपर्यंत रवी आता बॅग घेऊन बाहेर येतो. त्यावरती लगेच सुधाकर म्हणतो, आई अगं काय गरज होती का आत्ता लगेच जाण्याची, आत्ता तर आपल्या सत्याचं लग्न झाले, लगेच निघून कशाला चाललीस? यावरती आजी म्हणते, अगं घरची अरे कामं असतात ना, म्हणजे आता उन्हाळ्याची कामं आहेत, शेतीची कामं आहेत, अशी तशी कामं टाकून मी इथे राहू काय? यावरती सत्या म्हणतो, बरोबर आहे, काही लोकांना चटा चटाळक्या करण्याशिवाय बाहेर जाऊन चकाट्या पेटण्याशिवाय काहीच कामं नसतात, पण काही लोकांचं तसं नसतं.
त्यांना त्यांची कामं असतात ना, आणि ती कामं केल्याशिवाय त्यांना चैन पडत नाही, असं म्हणत तो निरूपाला टोमणा मारतो. त्यावरती आजी म्हणते, हे बघ सत्या, आत्ता तुला या सगळ्यामध्ये एक करायचं आहे की या सगळ्यामध्ये तुला आता मीराची काळजी घ्यायची आहे. म्हणजे या घरामध्ये पुन्हा एकदा पुन्हा एकदा त्यानं त्या पंकजचं नाव काढलंच नाही गेलं पाहिजे. पंकजचं नाव घरामध्ये कुणी काढायचं नाही. ते नाव काढलं ना तरीसुद्धा तुझ्या बायकोला त्रास होतो, त्यामुळे त्याचं नाव बिलकुल काढायचं नाही आणि आता सगळ्या ह्याच्यामध्ये त्याला न शोधायचं पण नाही. त्याने तुझ्या बायकोला फसवून निघून गेलाय, त्यामुळे तो डोळ्यासमोर दिसला तरी तुझ्या बायकोला किती त्रास होईल तुला कळतंय ना? त्यामुळे तुझ्या बायकोला त्रास होईल असं काही वागू नको आणि या घरात पंकजचा विषय कोणी काढायचा नाही. या घरात पंकजचा विषय काढायचा नाही म्हटल्यावरती इकडे आता निरूपाची आग आग व्हायला लागते आणि निरूपा म्हणते, वा वा वा, माझा मुलगा या घरातून निघून गेलाय, त्याचं कुणाला सोयर सुद्धा काहीच नाहीये. त्या मुलाचं निघून जाण्याचं ह्यांना काही पडलेलं नाहीये. यांना कसलं पडलंय? तर मात्र माझ्या पनवतीचं लग्न झालंय आणि त्याच्यासोबत संसार सुखाने चाललाय हे पडलंय. सासूबाई, आत्तापर्यंत तुमच्या मुलाची सून म्हणून मी हे घर सांभाळलं, पण माझं कधी कौतुक नाही हो केलं, माझं कौतुक नाही केलं, पण या पोरीचं या पोरीचं कौतुक करताना तुम्ही थकतच नाही. आणि या सगळ्यामध्ये माझा पंकज निघून गेलाय हे तुम्हाला बरं वाटत असेल, माझा पंकज गेल्यामुळे सगळे अधिकार या सगळ्यांना मिळतील असं तुम्हाला जर का वाटत असेल ना तर खबरदार, मी माझ्या पंकजला शोधून काढणार म्हणजे काढणारच. कितीही काही झालं तरीसुद्धा माझा पंकज माझ्या घरी येणार. आणि माझा पंकज का गेलाय तर ह्या पनवतीमुळे. हा पनवती या घरात आहे ना म्हणून माझा पंकज गेलाय आणि आता तर काय डबल पनवती या घरात आणून ठेवलेली आहे असं म्हणत चिडलेली निरूपा तोंडाला येईल ते बोलत असते. आजी म्हणते, काय बोलतेस तू, अगं तुझा मुलगा तुला पण फसवून गेला. त्यावरती निरूपा म्हणते, मला फसवून नाही गेला, हा यांच्यामुळे गेलेला आहे, हे सगळं ना यांच्यामुळे झालेलं आहे असं म्हणत निरूपा चिडलेली असते. सगळा दोष सत्या मीराला देत आणि ती सांगते, या मुलीमुळे या मुलीमुळे हे सगळं घडलंय, ही या घरात राहणारच नाही. त्या सुधाकर म्हणतो, आता या सगळ्यामध्ये इकडे आता आजी म्हणते, खबरदार खबरदार तिला घराबाहेर काढायला निघालीस तर, असं म्हणत आजी आता मीराचा हात सोडवते आणि आता मीरा रडायला लागते आणि आपल्या रूममध्ये जाऊन रडायला लागते. यावरती निरूपा म्हणते, काही नाही, या ह्या सगळ्यांच्यामुळे माझा न पंकज गेलाय, पण माझ्या पंकजला मी शोधून आणणार म्हणजे आणणार. इकडे मीरा रडत रूममध्ये येते. आजी तिला समजावते, कुठे तिच्याकडे लक्ष देतेस ग, एक दिवस असा येईल ना ज्या दिवशी ही निरूपाच ही निरूपाच तुला सन्मानाने या घरामध्ये वागवेल, लक्षात ठेव असं म्हणत आजी आता तिला समजवत असते. त्यामुळे आता इकडे आजी सांगते, मी निघून जातीये बरं का, तू इथे खंबीरपणे उभी राहा. मग मात्र मीराचा बांध फुटतो, ती आजीला मिठी मारून रडायला लागते. आजी म्हणते, तुलाच खंबीर व्हावं लागेल आणि तुझा नवरा शंभर नंबरी सोनं आहे, त्यामुळे अजिबात काळजी करू नकोस, तुझं सगळं सगळं ठीक होणार आहे.
असं म्हणत आजी आता तिला समजवत असते आणि आजी गावाला निघून जाते. मीराला खूप वाईट वाटतं, आजी तिचा आधार असते. आजी तिला आशीर्वाद देऊन निघाल्यावरती इकडे आता सुधाकर सांगत असतो, आये चल लवकर, अगं बस तुझी वाट पाहत असेल. इकडे निरूपा विचार करत असते, ही कधी जाणार आहे काय माहिती म्हातारी, उगाच मला या सगळ्यामध्ये अडकवून ठेवलंय. निघून गेली असती तर मी माझ्या पंकजला शोधायला कधीच गेले असते, पण ह्या म्हातारीमुळे मला इथे अडकून बसायला लागतंय. त्यावरती आता मात्र आजी बाहेर येते आणि निरूपा, जे वागलीस ते चुकीचं वागलीस बरं का, आणि हे बघ सत्या, तू तुझ्या बायकोला बायकोला छानपैकी समजावून घे आणि मी परत येईन ना तेव्हा मला तुम्ही दोघांनी छानपैकी गुड न्यूज द्यायची आहे तुमच्या बाळाची, असं म्हणत दोघांना अष्टपुत्र सौभाग्यवती भव असा आशीर्वाद देऊन आजी तिकडून निघून जाते. आता निरूपा विचार करते, ओ आई निघा म्हणजे मला बाहेर जायला. निरूपाला बाहेर जायचं असतं. सत्या आणि मीरा इकडे आता असतात. सत्या मीराला पाहत असतो, मीरा इशारा करते तर आजी म्हणते, अरे तुला पाया पडायला यायला सांगते. दोघांनी पाया पडल्यावरती आजी सांगते, पुढल्या वेळेला जेव्हा मी येईल तेव्हा मला तुम्ही दोघांनी चांगली गुड न्यूज द्यायची बरं का, असं म्हणत आजी दोघांना आशीर्वाद देते आणि आता आजी तिकडून निघून जाते. आजी निघून गेल्यावरती मीरा विचार करते की घरातली सगळी कामं तर उरकलेली आहेत आणि आता मी आईला मदत करायला निघते. मीरा आईला मदत करायला निघणार तेवढाच सुजित कुमारचा तिला कॉल येतो. सुजित कुमारचा कॉल आल्यावरती सुजित कुमार म्हणतो, काय ग, तुझा नवरा ज्या ज्या चुका करेल ना त्या सगळ्या चुकांची शिक्षा आता तुझ्या घराला भोगायला लागेल. एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या घराला ही शिक्षा मी भोगायला लावेन. यावरती मीरा म्हणते, खबरदार, जर माझ्या दुकानाला आणि माझ्या आई आणि मु- भावांना काही केलंस तर याद राख. यावरती सुजित कुमार म्हणतो, तू बघच मी काय करतोय ते. असं म्हटल्यावरती मीरा विचार करते, हा सुजित कुमार काही करू शकतो, मला लवकरात लवकर तिकडे जायला पाहिजे. असं म्हणत मीरा आता ताबडतोब देवळात जायला निघते, दरवाजा लावते आणि देवळात जायला निघते. पाहते तर काय, फुलाचं दुकान पूर्णपणे बंद करून टाकलेलं असतं आणि त्याचप्रमाणे रसाचं दुकान पण बंद केलेलं असतं आणि रसवंती गृह आणि फुलाचं दुकान हे पूर्ण बंद करून आता तुम्ही देवळाबाहेर फक्त भीक मागण्यासाठी बसायचं, कोणताही धंदा तुम्ही देवळाबाहेर करू शकत नाही, असं म्हणत आता मात्र इकडे एक सुजित कुमाराने खूप मोठा डाव रचलेला असतो. सुजित कुमारने डाव रचल्यामुळे मीराची फॅमिली रस्त्यावरती आलेली असते. मीराला काहीच कळत नाही की या सगळ्यामध्ये काय करावं. सुजित कुमार मीराला सांगतो, तू मला नकार दिलास ना, तुझ्या आईला मी रस्त्यावर आणलंय. हे सगळं बघितल्यावरती आई, मधुरा आणि मीरा डोक्याला हात लावतात. या सगळ्यामध्ये सत्या आता या दोघींची कशी मदत करणार, यांचं दुकान यांना कसं परत मिळवून देणार, पाहणं फारच रंजक ठरणार.